नमस्कार, Pujyanagrinews मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी. Pujyanagrinews मध्ये आपले स्वागत आहे. उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातील महत्त्वाच्या घडामोडी. दिलेला शब्द न पाळणारं हे तर खोटारडं सरकार, खासदार omrajenimbalkar यांचा सरकारवर हल्लाबोल. सरकारचा अर्थसंकल्प राज्यावर अन्याय करणारा, खासदार omrajenimbalkar यांची प्रतिक्रिया. शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्याचा देवेंद्र फडणवीस यांनी निवडणुकीपूर्वी केली होती घोषणा. निवडणुकीत दिलेल्या एका तरी आश्वासनाची पूर्तता या अर्थसंकल्पात या सरकारनं केली का, खासदार निंबाळकर यांचा सवाल.
शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्याचा आमचा संकल्प आहे, कारण शेतकऱ्यांना आम्ही ऑलरेडी मोफत वीज दिलेली आहे, पण शेतकऱ्यांची कर्जमाफी आम्ही करतो आहोत आणि त्यासोबत आम्ही भावांतर योजना.
वर्धमान ज्वेलर्स परंडा घेऊन आलेले आहेत खास आपल्यासाठी दरमहा चोवीस कॅरेट सोने जिंकण्याची सुवर्ण संधी. अधिक माहिती करिता आजच संपर्क करा eight three eight double zero double zero two double three वर. वर्धमान ज्वेलर्स, उस्मानाबाद जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक समोर, मंडई पेठ, परंडा.
आता बातमी विस्ताराने. महाराष्ट्रातील सरकार फक्त जनतेला फसवत आहे, हे तर खोटारडे सरकार आहे, असा हल्लाबोल खासदार omrajenimbalkar यांनी केला आहे. सगळ्यांना लाडकं म्हणत विधानसभा निवडणुकीत जशी मते घेतली तसे आपल्या शब्दाला हे सरकार जागलेलं नाही. लाडक्या बहिणीचे एकवीसशे रुपये केले का? शेतकऱ्यांना कर्जमाफी देऊ म्हणालात, आज त्यावर सरकार का बोलत नाही, असा सवाल निंबाळकर यांनी केला आहे. यावेळी निंबाळकर म्हणाले की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी परवा सभागृहात बोलताना म्हणाले होते की आम्ही उद्धव ठाकरे नाही, तुम्ही ठाकरे नाहीत म्हणूनच तुमच्यात शेतकऱ्यांप्रती प्रेम नाही. याच ठाकरेंनी पहिल्याच अधिवेशनात शेतकऱ्यांना कर्जमुक्त करून दाखवलं होतं, त्याला वाघाचं काळीज लागतं, असा टोला खासदार omrajenimbalkar यांनी लगावला आहे. गेल्या अडीच वर्षांपासून या सरकारनं जिल्ह्यातील कृष्णा मराठवाडा प्रकल्पास पुरेसा निधी दिला असता तर हा प्रकल्प पूर्ण झाला असता, मात्र अद्यापही याकडे दुर्लक्ष केल्याचं दिसत आहे. वैद्यकीय महाविद्यालयाबाबत पण असाच प्रकार होत आहे. चार वर्ष होऊनही महाविद्यालयास निधी नाही, त्यामुळे बांधकामही नाही. आताही याकडे लक्ष दिलेलं नाही. उद्योगाचं धोरण ठरतं पण आमच्या जिल्ह्यात त्याचा काहीच उपयोग होत नाही. आताही कोणताही नवीन प्रयत्न या सरकारनं इथला उद्योग वाढविण्यासाठी केलेला नाही. असा सर्व बाबतीत जिल्ह्यावर, मराठवाड्यावर व राज्यावर अन्याय करणारा हा अर्थसंकल्प असल्याचं मत खासदार राजे निंबाळकर यांनी केलं आहे. या बातमीचे प्रायोजक आहेत मुजावर स्टोन प्रायव्हेट लिमिटेड व स्टार एंटरप्राइजेस परंडा. आमच्याकडे सर्व प्रकारची खडी मिळेल, तसेच दहा टायर व सहा टायर टिप्पर व पोकलेन भाड्याने मिळेल. संपर्क चौऱ्याण्णव वीस शून्य सहा अठ्ठावीस शून्य सहा तसेच अठ्ठ्याण्णव वीस शून्य एक पन्नास शून्य एक. पत्ता पोलीस कॉलनी समोर, कुर्डवाडी रोड, परंडा.
महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी Pujyanagrinews चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.